आषाढी एकादशीच्या दिवशी सुमारे एकशे वीस किलो गोवंश मांस जप्त. पुसद शहर पोलीस स्टेशनची कारवाई. दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन पुसद शहरचे ठाणेदार पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे हे त्यांचे police staff police head constable Santosh Adhav, Abhimanyu Chauhan, महिला police head constable Mandakini Bhagat, police head constable Manoj Kadam, police Naik Dinesh Solanke, police constable Akash Babhulkar यांच्यासह आषाढी एकादशी बंदोबस्तानिमित्ताने शहरात पेट्रोलिंग करीत असताना अंदाजे साडेआठ वाजताचे सुमारास त्यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम हा त्याचे ऑटो क्रमांक एम एच सव्वीस टी सी झिरो चार एक सहा, चालक सय्यद सालार सय्यद रज्जाक, वय छप्पन्न वर्षे, राहणार गढीवाड पुसद, हा त्याचे ऑटोमध्ये शासनाने प्रतिबंधित केलेले गोवंश मांस वाहतूक करून घेऊन जाणार आहे. सदर ऑटो व चालकास ऑटोच्या मधल्या शीटच्या गाल्यामध्ये नायलॉन पोत्याची फारीमध्ये गुंडाळून मांस झाकून ठेवून वाहतूक करताना पकडले. सदरचे गोवंश मांस हे मुहम्मद अतिक मुहम्मद अकील कुरेशी, वय अंदाजे तीस वर्षे, राहणार उर्दू स्कूल नेहरूवाड पुसद याचे सांगण्यावरून लोहार लाईन पुसद येथे घेऊन जात असल्याचे ऑटो चालकाने सांगितले. पंचासमक्ष मुद्देमालासह आरोपीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन पुसद शहर येथे आणले व सुशील शंकर चव्हाण, पशुवैद्यकीय अधिकारी, लघु पशु चिकित्सालय पुसद यांचे मार्फत मांसाची तपासणी केली असता सदर मांस हे गोवंशाचे असल्याचे प्रथमदर्शनी सांगितले व सदर मांसाचे सॅम्पल घेण्यात आले आहे. आरोपीचा ऑटो बजाज कंपनीचा, किंमत अंदाजे एक लाख पन्नास हजार रुपये. ऑटोमधील गोवंश मांस वजन अंदाजे एकशे वीस किलोग्राम, किंमत अंदाजे चोवीस हजार रुपये. एक इलेक्ट्रॉनिक वजन काटा, किंमत अंदाजे एक हजार पाचशे रुपये. एक लोखंडी सुरा, ऑटोचालक याचा मोबाईल, किंमत अंदाजे सात हजार रुपये असा एकूण एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे व आरोपींविरुद्ध अपराध क्रमांक चारशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम पाच, पाच क, नऊ, नऊ अ, महाराष्ट्र प्राणीरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर गुन्हा नोंद करण्यात आला आहे.